मनाचे श्लोक दुसरा. जय जय रघुवीर समर्थ. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. बघा, एका श्लोकामध्ये भक्तियोग आणि कर्मयोगाचं सुंदर वर्णन स्वामी रामदासांनी केलेलं आहे. ते म्हणतात आपल्याला, हे मना, हे सज्जन मना, तू भक्तीच्या मार्गाला लाग. भक्ती मार्ग म्हणजे काय, तर ईश्वर प्रणिधान म्हणजे काय, तर ईश्वराच्या प्रती श्रद्धा ठेव. Surrender to almighty or surrender to super power. त्यानंतर ते आपल्याला काय म्हणतात, जर तू या मार्गाने गेलास तर तुला श्रीहरी म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या जवळ जाता येईल. आणि लगेच दुसऱ्याच श्लोकामध्ये ते पुढे आपल्याला कर्मयोगाबद्दल सांगतात की जे काही निंद्य आहे या जगामध्ये, ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या तू सोडून दे आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, ज्या काही वंद्य गोष्टी आहेत, ज्या काही आदरयुक्त गोष्टी आहेत त्याचं तू आचरण कर. बघा, हे जर आपण अंमलात आणलं तर आपले कितीतरी प्रॉब्लेम्स असेच सॉल्व्ह होणार आहेत.